Hello, ये है आपकी आवाज माता well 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 yeah. आज मालेगावच्या मध्यवर्ती गुलशेर नगर परिसरामध्ये जी चुकीची घटना घडलेली गट आहे त्याच्यात आपल्या राष्ट्रध्वजाचा आज अपमान झालेला आहे आपण राष्ट्रध्वज फरव ही आनंदाची गोष्ट असते पण त्याबरोबर ज्यावेळेस आपण त्याची जी संहिता आहे तिचं पालन करणं आपलं नैतिक कर्तव्य असतं आणि ती सामाजिक जबाबदारी पण असते ध्वजारोहण केल्यानंतर बेवारसपणे सोडून देणं आणि त्याच्यानंतर मावसाच्या गाड्या तिथे आणून लावणं म्हणजे हा राष्ट्र अपमानच आहे तर या ज्यांनी अपमान केला त्या समस्त कार्यकर्त्यांवरती त्याबरोबर ज्यांनी तिथे मावसाची गाडी लावली अशा माणसावरती शंभर टक्के कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत कुठलाही दोषी याच्यातनं सुट्टा कामाने प्रशासनाने विचारपूर्वक काळजी करावी यावेळेस सांगू नये की लहान मुलांनी ध्वजारोहण केलं होतं कोणीतरी केलं होतं अशा चुकीच्या गप्पा न मारता खऱ्या गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल करावेत अशी आम्ही समस्त मालेगावकरांच्या वतीने भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीने आम्ही मागणी करतो आज शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मालेगाव मध्ये अनेक वेगळी देशप्रेमी निर्माण झाले की काय असं सगळ्या सकाळपासून चित्र दिसत होत ट्रिपल ट्रिपल सीट गाड्यांवरून फिरून तिरंग्याचा अवमान करत वाहतुकीचे सर्व नियम पाळणारे सकाळीच बेगडी देशप्रेमी आपण बघितले आहेत त्याच पलीकडे जाऊन आज मालेगावात हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे की कत्तलीसाठी आणलेले जनावर कापून त्या कत्तल केलेल्या जनावरांच्या बाजूला जाणीवपूर्वक माते भारत मातेच्या ध्वजाचं ध्वजवंदन करण्यात आलं एक प्रकारे भारत मातेच्या या पुण्यपावन दिवशी त्या ध्वजाचा अपमान करण्याचा षडयंत्र काही जण करत असतील तर याला आम्ही सर्वस्थ हिंदुत्ववादी संघटना त्रिशिव प्रतिष्ठान असेल बजरंगल विश्व हिंदू परिषद असेल तमाम संघटना याचा निषेध करतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरती कडक कारवाई करत यांच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजे सोबतच कर्तव्यात कसूर करणाऱ्या लोकांविरुद्धही कडक कारवाई करून या देशामध्ये हा देश खरंच प्रजेचा आहे प्रजासत्ताक आहे आणि खऱ्या अर्थाने हा दिवस आपण साजरा करतोय हे जाणीव आपण या निमित्ताने प्रशासनाने करून द्यावी एवढीच विनंती करतो प्रकाश हार म्हणजे विचार करण्यासारखा आहे आणि गंभीर आहे या देशाला ज्या क्रांतिकारींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं सर्वप्रथम हा त्यांचा अपमान मी म्हणतो सबंध देशभर सबंध राष्ट्रभर प्रजासत्ताक दिन हा साजरा होत असताना काही नेम असतात कॉर्पोरेशन दरवर्षी दर सणाला दर, दर उत्सवाला एक अजेंडा काढते वास्तविक कार्पोरेशन मग तो कागदावर काढते का त्याची अंमलबजावणी का होत नाही सव्वीस जानेवारी हा राष्ट्रीय उत्सव आहे त्याचा सन्मान निश्चित झाला पाहिजे आणि त्या टायमाला ते गाईडलाईन देतात महानगरपालिका ही गाईडलाईन असते कुठलाही कत्तलखाना चालू नसावा कुठल्याही उघड्यावरती मांस विकण्यात येऊ नये आता माझ्या माहितीप्रमाणे माझ्याच वार्डात महात्मा फुले भाजी मार्केट त्या ठिकाणी इतर व्यावसायिक बी आहेत तिथे बॉम्बिल बी विकले जातात माऊस बी विकलं जातं त्यांनी विकू नये असा कोणाचा आग्रह नाही पण आजच्या दिवस तरी त्यांनी सन्मान करायला पाहिजे होता आणि आता मी इथे आल्यावर एक भयंकर प्रकार उघड झाला तर राष्ट्र जर फडकवलेला आहे आणि त्याच्यात जर दर माऊसाची गाडी विक्री होता ते कशा होता। सा सा होत अस कशासाठी का म्हणून हा अपमान होतो हा देशाचा अपमान नाही हा जे स्वातंत्र्यवीर होत गेले त्यांनी देशासाठी क्रांती केली हा त्यांचा सुद्धा अपमान तिरंगा आम्हाला हा जीवापेक्षाही प्राणापेक्षाही जास्त पवित्र आहे आणि त्याच्या पलीकडे आम्ही त्याचा सन्मान करतो जर तिरंग्याचा कोणी अपमान करत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही तिरंगा हा आमच्या प्राणापलीकडे आम्हाला प्रिय आहे तो कुठल्याही नाही तो सर्व देशाचा सर्व राष्ट्राचा आणि सन्मान झाला पाहिजे म्हणून मालेगावातील प्रत्येक नागरिकांना त्याचा सन्मान केला पाहिजे त्याचा जर अपमान होत असेल तर त्याच्या बाजूलाच जर मांस विकले जात असेल तर प्रशासन का बघ्याची भूमिका घेते आणि लोकांना का रस्त्यावर उतरावं लागतं मग प्रशासन आवाला आहे का फक्त कागदी हत्ती आणि कागदे घोडे चालवता का म्हणून मी सुद्धा आज सार्वजनिक नागरिक सुविधा समितीतर्फे या ठिकाणी निश्चित नोंदवतो आणि याच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे नगर डिपो या भागामध्ये एक अवमानास्पद असं ध्वज दोजा, ध्वजारोहण त्या ठिकाणी केलं गेलं डॉक्टर खालिद परवेज आणि त्यांच्या सगळ्या नगरसेवकांनी किंवा तिथल्या सगळ्या नागरिकांनी मिळून त्या ठिकाणी ध्वजारोहण केलं ध्वजारोहण केल्यानंतर त्या ध्वजाची पवित्रता त्यांच्याकडनं राखली गेलेली नाही आणि दुसरी गोष्ट त्याच ठिकाणी एक लोड गाडी लावून त्यांनी गोवंश जातीचं मास्क विकण्याचं सगळं कारणा मी त्या ठिकाणी केले मालेगाव महानगरपालिकेचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांना सकाळी आमच्या वरिष्ठांनी माहिती दिली होती त्यांनी सुद्धा त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाहीये त्यामुळे आम्ही मालेगाव महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांना विनंती करतो कृपया त्यांनी तात्काळ गुन्हे दाखल करावे तसेच मालेगाव शहरातील सांडवा पूल नजिक महात्मा ज्योतिबा फुले बाजार बाजारामध्ये बोंबील बाजाराच्या शेजारी ध्वजारोहण करण्यात आला त्या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीचा एक अवमान ध्वजाचा झालेला आहे त्यामुळे मालेगाव महानगरपालिका आणि मालेगाव पोलीस प्रशासन यांनी संयुक्तरित्या त्या ठिकाणी जाऊन कारवाई करावी त्यांचा ते, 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 करा ते मास्क जमा करावं संबंधितांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि जर का आजच्या आज असं नाही केलं तर आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने एक मोठं आंदोलन या ठिकाणी ठिय्या आंदोलन नक्की करू एवढं सांगतो गाव ये है आपकी आवाज